नमस्कार. आज वैशाख कृष्ण एकादशी. आज आपण संत नामदेवांचा सकळ संत गाथा यामधील एक अभंग पाहणार आहोत. विसावा विठ्ठल सुखाची साऊली, प्रेम पान्हा घाली भक्तांवरी. दाखवी चरण दाखवी चरण दाखवी चरण नारायणा. विठ्ठल आचार विठ्ठल विचार, दावी निरंतर पाय आता. नामा म्हणे नित्य बुडालो संसारी, धावोनिया धरी हाती मज. श्री नामदेव महाराज जेव्हा आपल्या स्वतःशी, आपल्या जीवनमूल्यांशी पूर्णपणे प्रामाणिक राहिले तेव्हा त्यांना एका विठ्ठलाशिवाय दुसरा विषयच राहिला नाही. परमार्थ हेच त्यांचे जीवन होऊन बसले. त्यांनी लौकिक जीवनाशी पूर्णपणे फारकत घेतली. जो जो व्यवहार त्यांच्या विठ्ठल भक्तीला आड येईल तो तो त्यांनी त्यागला. हे त्यांच्या पारमार्थिक जीवनाला धरून होते. लौकिकापेक्षा अलौकिकाचा ध्यास लागला. ऐहिकाच्या ऐवजी पारलौकिकाने झपाटले की सर्व गोष्टी बदलतात. त्यामुळे आई वडिलांच्या ते अपेक्षा पूर्ण करू शकले नाहीत की पत्नीला लौकिक अर्थाने सुख देऊ शकले नाहीत. हे सर्व निष्ठुर आचरण लौकिक नीतिनियमांचा अव्हेर करणारे, सदाचाराचा अनादर करणारे आहे. त्यामुळे त्यांना दोष दिला जाऊ शकतो. पण पारमार्थाची वाटचाल करू लागल्यावर फक्त परमार्थाशीच इमान राखणे चुकीचे कसे? पिता हिरण्यकश्यपू, आई कैकई यांचा त्याग प्रल्हाद आणि भरतानेही केला नव्हता का? परमार्थ हेच जीवन ठरवलेल्यांना लौकिकाचा, ऐहिकाचा सोस असून चालत नाही आणि हेच नामदेवांनीही केले. त्यामुळे त्यांना विठ्ठल हा विश्रांती स्थळ वाटू लागला. प्रपंचात हैराण झालेल्या नामदेवांना तो विसावा वाटू लागला. शिवाय भक्ताला पाहिजे असलेली सुखाच्या सावलीबरोबरच तो भक्तांना पोट भरून प्रेम पान्हा देतो. त्यामुळे वरचेवर ते विठ्ठलाला तुमचे चरण दाखवा, चरण दाखवा अशी विनवणी करू लागले, प्रार्थना करू लागले. प्रपंच सोडल्यावर विठ्ठलच त्यांचा आचार झाला, विठ्ठलच त्यांचा विचार झाला. रात्रंदिवस त्याचाच ध्यास घेतल्याने सतत त्याचेच चिंतन चालू झाले. त्यामुळे नामदेव त्याला त्याच्या पायाचे दर्शन देण्याची विनंती करताहेत. इतकेच नाही तर सतत त्या चरणांचे दर्शन घेत राहण्याची विनंती करतात. नामदेव करुणा भाकून विठ्ठलाला म्हणतात, पांडुरंगा, अरे मी त्या संसाराच्या रगाड्यात अडकलो आहे. त्या संसार सागरात मी अगदी गोते खात आहे. तेव्हा तू धावून ये आणि मला हाताने त्यातून ओढून बाहेर काढ.
श्री नामदेव महाराजांच्या पारमार्थिक सफलतेला त्यांचा निग्रही स्वभाव आणि विठ्ठलावर दृढ भक्ती कारणीभूत ठरले आहेत. ते नित्य बुडालो संसारी म्हणतात तेव्हा त्यांना इष्टमित्र आप्तजनांच्या स्वार्थी प्रेमाने कसे जखडले होते हे आपल्याला आठवते. आईने तर त्यांना त्यांच्या भक्तीपासून परावृत्त करण्यासाठी सर्व प्रयत्न केले. एकदा तर त्यांची समाधी लागलेलीही आईने मोडली तेव्हा नामदेव, माझ्या केशवाची खूण अंतरली, शस्त्रे विण तू माझा वध केलास, आई तू माऊली नव्हेस वैरिणी जाण, असे शब्द उच्चारून तो मायपाश तोडला. पत्नी तर आत्महत्या करायला निघाली होती. सुदैवाने तिला पतीच्या भक्तीचे सामर्थ्य कळले. नामदेवांनी मात्र संसारिकाकडून निरपेक्ष प्रेम मिळणार नाही हे जाणूनच विठ्ठलाचा धावा केला. ते सर्व भावे विठ्ठलाला शरण गेले. शुद्ध निस्वार्थ प्रेम त्यांना विठ्ठलाजवळच मिळाले. म्हणूनच विसावा विठ्ठल सुखाची सावली असे त्यांना वाटणे स्वाभाविकच होते. तुकाराम महाराज म्हणतात, आवडी विठ्ठल गाईजे एकांती, अलभ्यते येती लाभ घरा. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.